नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस अतिशय अटीतटीची आणि शेवटच्या टप्प्यात पोहोचलेली आहे. पुरंदर तालुक्यातील सर्वात हाय व्होल्टेज मतदारसंघ असणारा बेलसर माळशिरस मतदारसंघामध्ये आपण आलेलो आहोत. पंचायत समितीचे माजी सदस्य, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, या परिसरामध्ये गेली दहा पंधरा वर्षे सामाजिक काम करणारे दत्ताशेठ झुरंगे हे या काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत. त्यांच्या आज शेवटच्या दिवशी प्रचाराची मोठी रॅली या संपूर्ण मतदारसंघात नेलेली आहे. चार चाकी, दुचाकी वाहनांच्यावर विशेषतः तरुणांचा सहभाग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो. काय नाव तुमचं?
संदीप कटकर.
संदीपची काय परिस्थिती आहे मग?
एकंदरीत जर बेलसर माळशिरस गणाचा विचार गटाचा विचार केला तर अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण याच्यामध्ये आहे. त्याचं कारण मागच्या पंधरा वर्षामधलं आता आदरणीय दत्ताशेठ झुरंगे यांचं काम आणि पुढचं विकासाचं विजन येणाऱ्या पाच वर्षामध्ये काय करणार आहे हे मतदारांपर्यंत खूप चांगल्या पद्धतीने पोहोचलेलं आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, पंचायत समितीच्या जो गटामध्ये उमेदवार आहेत, जे एका बाजूला हनुमंत काळाने असतील, कुशाल नाना कुलते असतील, हे अतिशय चांगल्या प्रतिमेची ती दोन लोक आहेत. आणि स्वतः दत्ताशेठ झुरंगे यांनी सर्वसामान्य लोकांसाठी जे काय काम केलेलं आहे, तरुणांचं जे काय नेटवर्क आहे, त्याच्यामुळे ही एक एकंदरीत परिवर्तनाची एक चांगली लढाई या ठिकाणी दिसून येते. आणि पुरंदर तालुक्यामध्ये काँग्रेसचा जिल्हा परिषद सदस्य आणि दोन पंचायत समिती सदस्य सगळ्यात अगोदर कुठे दिसून येतील तर हे बेलसर माळशिरस गटामध्ये दिसून येतील.
आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, कशा प्रकारे प्रतिसाद आहे तुम्हाला?
बरोबर. हा प्रतिसाद खूप चांगला आहे. म्हणजे सर्वसामान्य महिलांच्या देवदर्शन यात्रा असतील, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती असेल, ही जी काय पहिली ते बारावीच्या मुलांसाठी शिष्यवृत्तीची योजना दत्ताशेठ झुरंगे यांनी विद्यार्थ्यांसाठी आणली, याच्यामुळे एक चांगलं वातावरण महिला भगिनी असतील, तरुण तरुण वर्ग असेल, पुरुष मंडळी असतील, या सर्वांमध्ये आहे. आणि त्यांचा प्रतिसाद खूप चांगल्या पद्धतीचे, म्हणजे प्रत्येकाचं मत असं येतं की आम्हाला मतदान करायचं तर आम्हाला दत्ताशेठला मतदान करायचं, तर ही एक चांगल्या पद्धतीचं वातावरण दिसून येते.
आपल्या समवेत उमेदवार दत्ताशेठ झुरंगे आहेत. दत्ताशेठ, आता प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. तुम्ही गेली दहा पंधरा वर्ष सेवा करतायत, परंतु राजकीय दृष्ट्या आता भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांनी तुल्यबळ उमेदवार उभे केलेत आणि एक वातावरण निर्मिती केलेली आहे. काँग्रेस पक्षाचे तुम्ही उमेदवार आहात, काय पर विजयाची काय परिस्थिती आहे?
विजयाची परिस्थिती शंभर टक्के बेलसर माळशिरस गटावरती काँग्रेसचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. ही दोन्ही पंचायत समिती सदस्य आणि मी स्वतः जिल्हा परिषद सदस्य म्हणून येत्या नऊ तारखेला, उद्या त्या ठिकाणी सात तारखेला या मतदारसंघातील सुज्ञ मतदार त्या ठिकाणी आम्हाला मतदान करणार आहे आणि चांगल्या पद्धतीने तिन्ही उमेदवारांना त्या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती काम करण्याची संधी या बेलसर माळशिरस मतदारसंघातील सर्व तरुण असतील, माता भगिनी असतील, ज्येष्ठ असतील, हे सर्व मतदार त्या ठिकाणी आम्हाला मताचा कौल देणार आहे.
मतदारांना आता काय आवाहन करणार? मतदार आता सात तारखेला मतदानासाठी जाणार आहे.
मतदारांना एक नम्र आव्हान या ठिकाणी मी करू इच्छितो की गेले दोन हजार बारापासून ते आजपर्यंत या मतदारसंघातील सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी, महिला, तरुण सहकाऱ्यांची त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून सेवा करण्याची संधी तुम्ही सर्वांनी दिलेली आहे. तुमच्या सुखदुःखामध्ये विविध विकास कामाच्या माध्यमातून असेल, शैक्षणिक त्या ठिकाणी वाटचालीमध्ये विद्यार्थ्यांना सहकार्य असेल, आरोग्य विभागाच्या माध्यमातून आरोग्याच्या सेवा असतील, अशा वेगवेगळ्या सेवा करण्याची संधी तुम्ही सर्वांनी मला दिलेली आहे. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांची सेवा करण्याची संधी आणि या बेलसर माळशिरस मतदारसंघाचा विकास करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये तरुणांना रोजगाराचे प्रश्न असतील, महिलांना त्या ठिकाणी आरोग्याचे प्रश्न असतील, हे सोडवण्यासाठी पुन्हा एकदा त्या या ठिकाणी आम्ही असेल, कुशाल नाना कोलते असेल आणि बाळासाहेब काळाने, आम्हा तिघांना त्या ठिकाणी जिल्हा परिषदेवर बहुमताने विजय करा ही विनंती करून या ठिकाणी अशी विनंती करतो.
खरं तर हा मतदारसंघ मोठा आहे बराच, परंतु निवडणूक जाहीर झाल्यापासून दिवस फार कमी होते. मग मतदारसंघाशी सगळ्यांशी संपर्क झाला का? सगळ्या मोठमोठ्या गावात तुमच्या सभा झाल्या का? आणि आज ही रॅली कुठं कुठं जाणार आहे, कुठून सुरुवात झाली, कशी आहे
हे मतदारसंघ जरी मोठा असला तरी प्रत्येक वाडी वस्तीवरती घराघरात माझं काम त्या ठिकाणी पोचलेले. मतदारांशी बऱ्यापैकी जवळपास नव्याण्णव टक्के शंभर टक्के म्हणलं तरी लोकांच्यापर्यंत गेले बारा पंधरा वर्षापासून या मतदारसंघामध्ये काम करत असल्यामुळे पहिलीच्या मुलापासून ज्येष्ठापर्यंत त्या ठिकाणी माझी ओळख सांगायची गरज राहिलेली नाही. लोक मला त्या ठिकाणी ओळखतात आणि मी जे काही विकास काम केलेले त्याचा कार्य अहवाल प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही आम्ही कामं करणार आहोत त्याचा वचननामा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सर्व मतदारांच्या पर्यंत पोहोचवलेला आहे. म्हणून ह्या मतदारसंघ जरी मोठा असला तरी येथील सर्व मतदार बंधू भगिनींची सेवा मी केलेली आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच या मतदारसंघामध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्याला संधी मिळाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या ठिकाणी मला.
ही रॅली, कुठून सुरुवात झाली आणि कशी कशी जाणार आहे?
ही रॅली बेलसरपासून सुरू केलेली आहे. पारगाव, पिसर्वे, नंतर मावडी, पिंपरी, नाजरं, कप, रानमाळा, धालेवाडी आणि परत बेलसर अशा पद्धतीने या मतदारसंघामध्ये आम्ही ही रॅली मतदारांना जनजागृती करण्यासाठी मतदारांना आव्हान करतोय की मोठ्या संख्येने तुम्ही मतदान त्या ठिकाणी करा आणि आपला संविधानाने दिलेला मतदानाचा हक्क आहे तो बजावा, ह्यासाठी ही प्रबोधन रॅली या ठिकाणी आम्ही काढलेली आहे. आणि आज पत्र प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. आमचं चिन्ह हाताचा पंजा आहे, हे सर्वसामान्यांना पुन्हा एकदा कळावं की पंजाच्या चिन्हावरती हे उमेदवार त्या ठिकाणी उभे आहेत, म्हणून ह्या प्रचार रॅलीचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
धन्यवाद.
हं?